लक्ष द्या, नवोदय परीक्षेमधला आपला अपूर्णांक, ज्या अपूर्णांकांचे छेद समान असतात अशा समछेद अपूर्णांकांची बेरीज व वजाबाकी आणि गुणाकार आपण आजच्या तासाला पाहणार आहोत. आता इथं बघा, दिलेले गणित दोन आहेत, एक वजा आहे आणि एक अधिक आहे. मात्र आपल्याला छेद समान दिसतात का? दिसतात. समछेद म्हणजे समान असणारे छेद. समान छेद असेल तर आपण बेरीज किंवा वजाबाकी कशी करतो, तर आपण ह्या गणिताची करूया. तर छेद समान असेल तर फक्त एकदाच लिहायचं, दोन सात पैकी एकदाच, आणि वरच्या संख्येची आपल्याला काय करायचे बेरीज, पाच आणि तीन आठ, आठ छेद सात. या संख्येला भाग जाईल का? नाही जाणार. त्यामुळं उत्तर काय आलं तुमचं आठ छेद सात. हे कधी? जेव्हा छेद समान असताना तेव्हा. आता जशी बेरीज आहे तशी वजाबाकी करताना पण तोच रूल्स आहे आपल्याला. नऊ नऊ काय आहेत? समान आहेत. एकदाच लिहा. वरच्या संख्येची वजाबाकी सोळा वजा सात किती आले? सोळातनं हे सात गेले, राहतात किती? नऊ, बरोबर नऊ. आणि खाली कोण आहे? नऊ. पण नऊ आणि नऊ कोणाच्या पाड्यात आहेत? नऊच्याच पाड्यात आहे. म्हणजे उत्तर किती येणार? नऊ एक नऊ. म्हणजे याचं उत्तर किती आलं? फक्त एक. हे झालं कधी? जेव्हा छेद समान असतात तेव्हा. जर छेद समान नसतील तर कसं करायचं, तर ते बघा. आता लक्ष द्या, इथं बघा समछेद अपूर्ण आहे, पण इथं समान छेद आहेत का? नाही. छेदस्थानी इथं पाच आहे तर इथं किती आहे? तीन आहे. अशा वेळी आपण काय करतो तर छेद समान करून घ्यायचा. कसं करायचा तर तिरकस गुणाकार, बारा के बारा, बारा त्रिक छत्तीस, त्याच्यानंतर ह्याचा याच्याशी गुणाकार करा, पाचा सत्ते पस्तीस, आणि खाली या दोन्ही संख्यांचा काय करायचा? गुणाकार करायचा, पाच त्रिक पंधरा, छत्तीस आणि पस्तीस, सहा आणि पाच अकरा, हातच्याला एक, तीन आणि तीन सहा आणि एक सात, एकाहत्तर छेद पंधरा हे तुमचं काय असेल? उत्तर असेल. लक्षात ठेवा, बेरीज किंवा वजाबाकी करत असताना जर छेद समान नसतील तर आपण काय करतो, तिरकस गुणाकार करायचा आणि खालच्या छेदस्थानी संख्यांची काय करायची, गुणाकार मांडणी करायची, आणि त्याच्यानुसार मग आपल्याला बेरीज असेल तर बेरीज करा आणि वजाबाकी असेल तर वजाबाकी करूया. आता आपण आपण आपल्या स्वाध्यायामध्ये जी गुणाकाराची गणितं दिलेली आहेत बा आणि बेरजेची गणितं दिली आहेत ते आपण आता बघूया. लक्ष द्या, आपल्याला नवोदय परीक्षेमध्ये असं एक गणित दिलेलं आहे. आता इथं समछेद अपूर्णांक आहेत, पण आपल्याला पहिल्यांदा गुणाकार करायचा आहे, नंतर वजाबाकी करायची आहे. म्हणजे आपल्या पदावलीच्या नियमानुसार कंचे भागू बेव, कंचे भागू बेव या प्रकारात जायचं आहे. कंचे म्हणजे काय? हा जो दिलेला कंस, भागाकार आहे का आपल्या गणितामध्ये? तर नाही. तर त्याच्यानंतर आपण पहिल्यांदा करणार आहोत गुणाकार. गुणाकार नंतर बेरीज असेल तर बेरीज क्रिया, आणि नसेल तर मग शेवटी आपली वजाबाकीची क्रिया आपण करणार आहोत. पहिल्यांदा आपण तेरा छेद तीन गुणुले चार छेद तीन, यांचं उत्तर बघा, तीन त्रिक नऊ आणि तेरा एके तेरा, तेरा चोक बावन्न, म्हणजे गुणाकार किती आला? बावन्न छेद नऊ. ह्याच्यामध्ये किती वजा करायचे आहेत? वजा दोन छेद नऊ. नऊ नऊ समान झाले म्हणजे हा समछेद झाला. म्हणजे छेद समान असेल तर फक्त आपण एकदाच लिहितो बेरीज आणि वजाबाकीमध्ये, आणि वरच्या संख्येची वजाबाकी जी क्रिया दिली ती. बावन्न मधून हे दोन गेले, बावन्न मधून दोन गेले राहतात किती? पन्नास छेद नऊ. म्हणजे पर्याय क्रमांक किती आला? दोन. लक्ष द्या, आपल्याला पदावलीचं समछेद अपूर्णांकाचं दुसरं गणित दिलेलं आहे. पहिल्यांदा आपण गुणाकाराची क्रिया करूया. अकरा छेद पाच गुणुले चार छेद पाच, पाचा पाचा पंचवीस, अकरा गुणुले चार अकरा चौक चव्वेचाळीस. म्हणजे ह्या गुणाकाराचं उत्तर किती आलं? चव्वेचाळीस छेद पंचवीस. त्याच्यामध्ये किती मिळवायचे आहेत आपल्याला? सहा छेद पंचवीस. आता लक्ष द्या, बेरीज आणि वजाबाकी करताना जर छेद समान असेल तर आपण किती वेळा लिहितो? एकदाच लिहितो. आणि वरच्या संख्येची जी क्रिया दिली आहे ती करूया आपण. चव्वेचाळीस अधिक सहा, चव्वेचाळीस अधिक सहा केल्यानंतर उत्तर किती येतं? पन्नास छेद पंचवीस. पण पंचवीसच्या पाड्यात पन्नास आहे, पंचवीस एके पंचवीस, पंचवीस दुने पन्नास, <clears throat> म्हणजे दोन छेद एक. छेद लिहिला तरी चालतो, नाही लिहिला तरी चालतो. म्हणजे आपलं उत्तर दोन छेद एक आहे. एक लिहिला तरी चालतो, नाही लिहिला तरी चालतो. म्हणजे आपलं पर्याय क्रमांक किती असेल? दोन हे आपलं उत्तर असेल. पुढचं गणित बघा, आपण पहिल्यांदा कंस सोडवून घेऊया. कंसातली पहिल्यांदा आपण पदावलीच्या नियमानुसार पहिल्यांदा बेरीज करून घेऊया. तेवीस अधिक सात छेद समान आहेत, आपण फक्त एकदाच लिहिणार आहोत. तेवीस आणि सात झाले किती? तीस छेद आठ. त्याच्यानंतर आपली पुढची क्रिया कोणती आहे? वजा पाच छेद आठ. पहिल्यांदा आपण कंस सोडवून घेतोय. कंसामधले पहिल्यांदा बेरजेची क्रिया केली, त्याच्यानंतर आपण वजाबाकीची. इथं सुद्धा आठ आठ समान आहे, किती वेळा लिहिणार? एकदाच. आणि वरच्या संख्येची आपल्याला काय करायची? वजाबाकी. तीस वजा पाच, उत्तर किती येतं? पंचवीस छेद आठ. ह्याला भाग जात नाही. आता कंस हे झालं आपल्या या कंसाचं उत्तर किती? पंचवीस छेद आठ. आपण आता पुढची क्रिया करूया. पंचवीस छेद आठ वजा तीन छेद आठ, वजा तीन छेद आठ. आठ आठ समान आहेत, एकदाच लिहा. पंचवीस मधून हे तीन गेले, राहतात किती? पंचवीस मधून तीन गेले बावीस छेद आठ. आता याला भाग जातो का? दोन न घालवा, बे के बे, बे के बे आणि बेन चोक आठ, म्हणजे अकरा छेद चार ह्याचं उत्तर आहे. पर्यायामध्ये हे उत्तर आहे का अकरा छेद चार? तर आपल्याला आहे पर्याय क्रमांक एक हे आपलं काय असेल? उत्तर असेल. एक पूर्णांक एक छेद चोवीस वजा एक अधिक सात छेद चोवीस. आता इथं बघा, हा पूर्ण ही पूर्ण संख्या आपण पूर्ण संख्येची वजाबाकी करूया. एक मधनं एक गेले, ही संख्या गेली, एक मधनं एक गेले शून्य, राहतात किती? एक छेद चोवीस अधिक सात छेद चोवीस. आता इथं छेद काय आहे? समान आहे. आपण फक्त किती वेळा लिहायचं? एकदाच. आणि वरच्या संख्येची बेरीज आहे ती बेरीज करा. एक अधिक सात किती झाले? एक आणि सात आठ छेद चोवीस. पण या संख्येला भाग जातो, हे दोन्ही संख्या आठच्या पड्यात आहेत. आठ एक्के आठ, आठ त्रिक चोवीस, म्हणजे उत्तर किती आलं? एक छेद तीन. आपल्या पर्यायामध्ये आहे का? तर आहे. पर्याय क्रमांक किती? एक.
समजलं? पुढचं गणित घेऊया आपण. चार छेद तीन अधिक चार छेद तीन हा कंस पहिल्यांदा सोडवून घ्या. इथं आपल्याला बेरीज दिसते पण इथं छेद काय आहेत? समान आहेत. म्हणजे आपल्याला काय करणार, चार छेद तीन अधिक चार छेद तीन, तीन तीन समान आहे, आपण एकदाच लिहूया आणि वरच्या संख्येची आपण बेरीज करूया. चार आणि चार झाले किती? आठ. म्हणजे पहिल्या कंसाचं उत्तर आठ छेद तीन. दोघांच्या मध्ये काय आहे? गुणाकार. इकडचं पण बघा छेद समान आहे, किती वेळा लिहिणार? एक छेद तीन अधिक एक छेद तीन, तीन तीन समान आहेत, एकदाच लिहा आणि एक आणि एक झाले किती? दोन. आता गुणाकार करताना आपण काय करतो, समोरासमोर संख्येचा गुणाकार करतो. आठ दुने सोळा, आठ दुने सोळा आणि तीन त्रिक नऊ. आता सोळा आणि नऊ या संख्येला भाग जाईल का? कारण ते कोणत्याही एका पाड्यामध्ये नाही, त्यामुळे हेच तुमचं काय असेल उत्तर. आपल्या पर्यायामध्ये उत्तर आहे का? तर आहे, पर्याय क्रमांक तीन. समजलं? नवोदय परीक्षेमध्ये अशी एक पदावली आपल्याला विचारतात आणि ही पदावली आपल्याला अंश आणि छेद स्वरूप असल्यामुळे खूप मोठी दिसते आणि आपल्याला थोडंसं किचकट वाटतं. तर ही पदावली कशी सोडवायची, तर आपण पहिल्यांदा कंस सोडवून घेऊया. कंस काय आहे आपला बघा, कंसामध्ये पहिल्यांदा काय आहे, या संख्येची बेरीज आणि बेरीज नंतर त्याची काय करणार आहोत आपण वजाबाकी. बघा तीन अधिक एक, तीन अधिक एक, तीन अधिक एक, छेद समान असल्यामुळे आपण एकदाच लिहायचा. तीन अधिक एक किती झाले? चार छेद पाच. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचे आहे, ही वजाबाकी. तर आपण वजाबाकी करूया, वजा दोन छेद पाच. आता इथं सुद्धा बघा वजाबाकी करत असताना काय आहे, छेद आपणांना काय आहे, समान आहे. तर वरच्या संख्येची आपण काय करूया, चार वजा दोन, चार मधनं दोन गेले राहतात किती, दोन छेद पाच. म्हणजे पहिल्या कंसाचं जे उत्तर आहे ते किती आलं आपलं, दोन छेद पाच. आपण आता दुसरा कंस सोडवून घेऊया. काय आहे दुसरा कंस, छत्तीस छेद पंचेचाळीस वजा दोन छेद पाच, बरोबर. हा दुसरा कंस आहे. तर छत्तीस आणि पंचेचाळीस कुणाच्या पाड्यात आहेत, नऊच्या. नऊ चौक छत्तीस आणि नवा पाचा पंचेचाळीस, म्हणजे किती आलं, चार छेद पाच वजा दोन छेद पाच. इथं सुद्धा बघा छेद समान आहे, किती वेळा लिहिणार, एकदाच. आणि वरच्या संख्येची काय करणार, वजाबाकी. चार मधनं दोन गेले, दोन छेद पाच. आता लक्षात घ्या, उजव्या कंसाचं उत्तर किती आहे, दोन छेद पाच आणि डाव्या कंसाचं ही उत्तर किती आहे, दोन छेद पाच. आता यांच्या दोघांमध्ये काय करणार आहोत आपण, गुणाकार. तर आपण गुणाकार करूया, दोन छेद पाच गुणुले दोन छेद पाच. आता समोरासमोर गुणाकार करा, बे दुने चार आणि पाचा पाचा पंचवीस. ह्याला भाग जाईल का, जाणार नाही. म्हणजे हे तुमचं काय असेल उत्तर. आपल्या पर्यायामध्ये हे उत्तर कुठे आहे बघा, पर्याय क्रमांक दोन हे आपलं काय असेल उत्तर. समजलं? घ्या लिहून. <clears throat> Navodaya परीक्षेमध्ये आपल्याला पदावलीचा एक क्वेश्चन असतो परिमेय संख्यांच्या वरती, तो इथं दिलेला आहे, तो आपण आज बघूया. तर गणित काय दिले बघा, एक छेद दोन गुणुले तीन छेद दोन आणि कंसाच्या बाहेर कशाचं चिन्ह आहे? अधिक एक. तर आपण पहिल्यांदा कंस सोडून घ्या. गुणाकार असेल तर समोरासमोर गुणाकार करा. एक गुणुले तीन तीन आणि बेदुने चार. त्याच्यानंतर कंस आपण सोडवलेला आहे अधिक एक. ह्याचा छेद कोणी नसतो, याचा छेद कोण असतो? एक. तर आपण आता ह्यांचा छेद समान करून घेऊया. तिरकस गुणाकार करा. तीन एक्के तीन, परत चार एक्के चार, छेद खालच्या संख्येचा गुणाकार चार एक्के चार, म्हणजे बेरीज किती आली? चार आणि तीन सात, छेद चार. पण आपल्या पर्यायामध्ये असं कुठं उत्तर दिसतं का सात छेद चार? तर कुठेही दिसत नाही. तर आपण चार न कुणाला भागूया? वरच्या संख्येला भागूया, म्हणजे सातला आपण चार न भागूया. चार एके चार, ओके, सात मधनं चार गेले, उरले किती? तीन. तर बघा आपली छेदस्थानची संख्या आहे अशीच लिहायची. छेदस्थानची संख्या जी आहे ती आहे. भाग कितीचा लागलाय तुमचा? एकचा, तो इथं लिहायचा आणि जी बाकी उरले ती तुम्ही याच्या डोक्यावरती लिहायची. म्हणजेच काय, चार एके चार, चार मध्ये तीन मिळवल्यावर उत्तर किती येतं? सात. सात छेद चार. म्हणजे हा पर्याय आपल्याकडे आहे का? तर आहे. कुठला आहे पर्याय? पर्याय क्रमांक चार. हे आपलं काय असेल उत्तर.